मराठा समाजाच्या बाबतीत पुन्हा खालच्या पातळी इथून पुढे बोलले तर त्यांना ठोकून काढल्याशिवाय सुद्धा आम्ही राहणार नाही.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
आहोत आणि सरपंच पदाच्या निवडणुका आल्या की आम्ही ओबीसी आहोत असं मराठा समाजातून म्हटलं जातं. आणि असं हाकेने असं म्हटलं आहे की आता मराठा समाजाला जात चोरीचे डोहाळे लागले आहेत.
नाही, जात चोर वगैरे कोणी नाही, तुम्हीच चोरली आम जात. मग तसं म्हणल्यावर तुम्हीच काही गोष्टी चोरल्या. तुमचं आरक्षण कसं, धनगर समाजाला आरक्षण मिळालं तेव्हा 4 ओळीत मिळालंय, 4 ओळीचा GR आहे, त्यांना वेगळा प्रवर्ग केला त्यावेळेस. त्यानंतर माळी समाजाला सुद्धा तसंच 2-4 ओळीच्या GR वर मिळालंय. त्यानंतर तेली समाजाला तसंच मिळाले. अनेक जाती त्यांना या अशा GR प्रमाणे मिळाले. पण आम्ही कधी म्हणलो नाही आम्ही चोरी केली, यांनी काय केलं. तसं आमचा ओबीसी बांधवावर कुठला आक्षेप पण नाही, परंतु ओबीसीचे नेते असलेले हाके असतील, स्वयंघोषित नेते आहेत ते, हाके असतील, वाघमारे असतील, हे जाणून बुजून मराठा आणि ओबीसी वाद लावून त्यांचा राजकीय स्वार्थ साधण्यासाठी ते असं बोलतायत. त्याच्यामुळे त्यांच्या विधानाला आम्ही फार गंभीर घेत नाहीत. परंतु जर त्यांनी सगळा मराठा समाज म्हणून आमच्यावर कोणावर टीका करायची त्यांनी करू द्या, लोकशाही मार्गाने करावे, आम्ही स्वीकारू. परंतु मराठा समाजाच्या बाबतीत खालच्या पातळीला जाऊन बोललं तर जशास तसं उत्तर देऊ, किंवा मग वेळ प्रसंगी यांना रस्त्यावर सुद्धा मुद्द्यावरून गुद्द्यावर आल्याशिवाय आम्ही राहणार नाहीत. आणि यांना वेळ प्रसंगी जर मराठा समाजाच्या बाबतीत पुन्हा खालच्या पातळी इथून पुढे बोलले तर त्यांना ठोकून काढल्याशिवाय सुद्धा आम्ही राहणार नाही, एवढं त्यांनी समजून घ्यावं.
इकडे आपण जर बघितलं तर हाके ओबीसीसाठी बोलतात. तुम्हाला काय वाटतं, ते राजकारण करतात का समाजकारण करतात?
नाही, ते राजकारणच करतायत ना. ओबीसी समाजासाठी करत असते किंवा त्यांच्या धनगर समाजासाठी करत असते तर आम्ही मान्य केलं असतं. त्यांनी म्हणले असते एसटीचं आरक्षण आम्ही धनगर समाजाला मागतोय, मराठ्यांनी बरोबर या पाठिंबा दिला, दिला ना आम्ही मोठ्या मनाने. ते बंजारा समाजासाठी लढत असते, ते इतर कुठल्या 18 पकड जातीतल्या बाकी समाजासाठी लढत असते तर म्हणलं असतं आम्ही त्यांच्यासाठी सरकारकडून त्यांना निधी द्या, ज्या ज्या मार्गासाठी त्यांनी का चांगल्या गोष्टीसाठी बोलवलं असतं आम्ही नक्की गेलो असतो. परंतु ते मुद्दाम मराठ्याला ओबीसीत येऊ द्यायचं नाही. मराठा समाजाला आरक्षण मिळायला लागलं की मग 50%च्या वरचं असो किंवा 50%च्या बाहेरचं आतलं आरक्षण असो, कोणत्या आरक्षणाचा विषय आला मराठा समाजाला सरकारकडून काही मिळालं की हे 2-4 जण जाणून बुजून लगेच मराठा आणि ओबीसीचा वाद पेटवतात, ओबीसीवर अन्याय झाल्याचं असं बोलतात आणि जाणून बुजून त्यांचा राजकीय स्वार्थ साधण्यासाठी आणि त्यांच्यात एक अंतर्गत स्पर्धा आहे, ओबीसीचा मेन नेता कोण, त्यांना एका प्रत्येकाला ओबीसीचा मसिहा होण्याचं स्वप्न पडलेलं आहे, तर त्यांना त्याचे डोहाळे लागलेत, म्हणून ते मराठा समाजावर प्रत्येक जण खालच्या पातळीवर बोलायचा प्रयत्न करतायत. परंतु माझी आपल्या माध्यमातून पुन्हा एकदा त्यांना विनंती आहे आणि ओबीसी बांधवांनाही सांगणं आहे की या नेत्याला समजून सांगा, आम्ही कधीही ओबीसी समाज किंवा ओबीसी बांधव सर्वसामान्य ओबीसीच्या कुठल्या जातीबद्दल बोलत नाहीत, पण हे जाणून बुजून मराठा समाजाबद्दल बोलतायत. मग असंच बोलले तर शेवटी मग भांडण वाढणार आणि त्यांना जशास तसं उत्तर देणार, वेळ प्रसंगी मग मारामाऱ्या होतील, काय व्हायचं ते होईल. पण आमचा लोकशाहीवर विश्वास आहे, म्हणून आम्ही सध्या शांततेचं लढाई लढतोय.
शांततेच्या मार्गाने आमचा लढा सुरू आहे. पण जर हे असंच मराठा समाजावर खालच्या पातळीवर बोलत राहिले तर मग मात्र रस्त्यावर सुद्धा टोकाचा संघर्ष होऊ शकतो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.